हा श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी यांनी माझं पालकत्व स्वीकारलं त्यांनी माझ्या पाठीशी बळ दिलं त्याचबरोबर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सदस्य तसेच विशेष योगदान लाभलेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील सर्व स्वयंसेवकाचा हा विजय आहे हा विजय हिंदुत्वाचा आहे धर्माची लढाई अधर्माच्या विरोधात जी सुरू होती त्यामुळं जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती सर्वजण एक दिलाने एक विचारने एकत्रित येऊन मागील वीस ते पंचवीस दिवसापासून काम केल्यामुळं अनेकांचे यात अप्रत्यक्ष योगदान राहिलेलं आहे प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे काम केल्यामुळंच इतक्या मोठ्या मताधिकाने हा विजय झालेला आहे जवळपास एक लाख दहा हजार मतदान आपल्याला झालेलं आहे ह्याचं मी सर्व विजय श्रेय भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व सर्वांना देतो आणि भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीच्या देखील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे येऊन चांगलं काम केल्यामुळे इतका मोठा विजय झालेला आहे मी सगळ्यांचा मनापासून आभार मानतोय करून लाईक करायला